बिचारा 5-6 वर्ष थांबला रे तो. त्यांनी 5-6 वर्षांपूर्वी मला प्रपोज केलं, तर म्हणलं मित्रा असं नाही होत.
आज प्रेम कोणी कोणावरही करतं, ओळखीच्या किंवा अनोळखी माणसावर, आणि वर्ष वर्ष लग्न होईल या आशेवर थांबून. काय ना, प्रेम म्हणजे काय असतं? तुमचं आमचं सेम असतं. आधी ऐकूया प्राजक्ता काय म्हणते ते. पण जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर नवीन व्हिडिओ आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आताच लाईक आणि हो, बेल आयकन ही दाबून घ्या.
बिचारा 5-6 वर्ष थांबला रे तो. त्यांनी 5-6 वर्षांपूर्वी मला प्रपोज केलं, तर म्हणलं मित्रा असं नाही होत, सॉरी, मी लग्न करेन की नाही माहिती नाही, तू का माझ्यासाठी थांबतो? पण त्यांनी आत्ता परत मला प्रपोज केलं. म्हटलं एवढे दिवस थांबला होतास तू? ओ my God, हे खूप आहे, हे खूप आहे, this is too much.
किती म्हणजे किती?
मला कधी कधी दडपण येतं की असं नका करू, असं नका करू, कारण तुम्हाला जी मी दिसते मी तेवढीच नाहीये, <laughs> मी अजून खूप काय काय आहे ते तुम्हाला माहिती नाही.
बरोबर.
मग कदाचित तुमचा
बदलेल.
विचार बदलेल.
विचार बदलेल.
आणि त्यावर एकतर्फी प्रेम करणारा युवक काय म्हणतो?
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
हे म्हणणं जरी गाण्यात असलं तरी सगळा भाव सांगून जातं. सिंगल आहे भाई असं म्हणणारी कोणत्या नशीबवानाच्या गळ्यात हार घालणार आहे हे गुपितच आहे.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, उखाणा सुचतोय, फक्त नवरा मुलगा शोधायला हवा.
पण अशा प्रेमावर आपण काय लिहाल ते नक्की सांगा आणि वेळ काढून बघत रहा नंदिनी सोबत Marathi Review.